नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो निंबाळकर सरांच्या सुंदरच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर पहा प्रेक्षकांनो, आज आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय रणजित सर निंबाळकर हे आपल्याला याच दिवशी सोडून गेले होते. मित्रांनो, आज या गोष्टीला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो, खरंच खूप वाईट वाटते. आज खरं तर सर या क्षेत्रात हवे होते, कारण आज या बैलगाडी क्षेत्राला खूप वेगळंच वळण लागलं असतं जर निंबाळकर सर आपल्याला असते तर. तर मित्रांनो, मी जो निर्णय घेतला आहे तो फक्त आणि फक्त निंबाळकर सरांचं नाव मुंबई बिंजोरच्या क्षेत्रात कायम टिकून राहावं म्हणून घेतला आहे. मित्रांनो, हाच तो सुंदर बैल जो मी खरेदी केला आहे आणि हाच मुंबई बिंजोरच्या क्षेत्रामध्ये सरांचं नाव कायम टिकून ठेवावं आणि ह्याच्याकडनं खरंच मला खूप अपेक्षा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपल्या सरांच्या याच्यासाठी तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मिस you sir type करा, कारण खरं तर कुठेतरी सरांची खूप आज कमी वाटते संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला. तर मित्रांनो, पाहू शकता सुंदर आता सरांचा. आणि नक्कीच मित्रांनो, सुंदरसाठी मी फॅन देखील खरेदी केलेला आहे आणि ह्या फॅनसाठी आपल्याला जे पैसे दिले होते ते म्हणजे दिनेश भैया खरात फलटण यांनी आपल्याला मदत केली होती 1000 रुपयाची. त्याचबरोबर मित्रांनो, आज आपल्याला कोणी कोणी म्हणजे ह्याच्या अगोदर मदत केली ते देखील मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि तसंच मित्रांनो, आपल्याला सुंदरसाठी म्हणजे नक्की काय काय करायचं आहे, काय काय बदल करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे गोट्यात आपल्याला काय काय गोष्टी लागणार आहेत. तर मित्रांनो, सध्या तुम्हाला असं वाटत असेल की सुंदर थोडा खराब दिसतोय, कारण मित्रांनो सुंदरला खुराक नाही चालू केला. सुंदर हा जरा सध्या चाऱ्यावरती आहे. एक 2-3 दिवसात थोडं आपलं हे झालं की आपण सुंदरला खुराक चालू करू, काय हरकत नाही सध्या, कारण पावसाळा असल्यामुळे चार खूप आहे त्याच्यामुळे. परंतु आपण लवकरात लवकर सुंदरला खुराक चालू करून त्याला त्याच्या रुटीनला लावण्याचा प्रयत्न करू, कारण अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष या सुंदरवरती लागलेलं आहे आणि नक्कीच सरांच्या नावासाठी याला आपल्याला पलवायचं आहे आणि त्याला देखील तेवढं पलवायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि खरंच संपूर्ण महाराष्ट्रात शेअर करा. संपूर्ण म्हणजे सुंदर प्रेमी, सर्जाप्रेमी असतील, जेवढे सरांचे प्रेमी असतील त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ आपली गेली पाहिजे. तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो काय काय आपल्या गोष्टी करायच्या आहेत. तर चला व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बंद राहा. पाहू शकता मित्रांनो, सुंदरला आता ठेवलं आहे मस्त, कारण तुझा 2 दिवस झाले खराब झाला होता. मागच्या व्हिडिओ म्हणजे त्याला आपण धुतलेलं आहे 1-2 दिवसा अगोदर, तर त्यानंतर त्याला आपण आत्ता धुतलेलं आहे. आणि खरं तर सुंदर हा खूप मारायला वगैरे येतो, म्हणून त्याला आज कसा बसा तरी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही त्याला शांत केलं आहे. नाहीतर सुंदर जाम अंगावरती मारायला बिरायला येतो. याला नक्कीच आपण मित्रांनो, मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा की याला कोणत्या साईडनी पलवायचा, म्हणजे उजव्या साईडनी पहिला फेरा काढायचा काढताना, म्हणजे अजून टाईम आहे तर नक्कीच, परंतु डावी साईड का उजवी साईड, तर नक्की ते देखील मला तुम्ही सांगा. आणि तसंच मित्रांनो, तुम्हाला आता गोठा पण दाखवतो आतमध्ये, कारण की आपल्याला गोठ्यामध्ये खूप काही बदल करायचे आहेत सुंदरसाठी. आपल्याला पंखा पण लावायचा आहे सुंदरसाठी, त्याचबरोबर मॅट पण टाकायचे आणि खुराकाचं पण चांगल्यारीत्या कोणतं खुराक चांगलं आहे ते देखील तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बनून राहा. बघू शकता आता सुंदरला थोडासा चारा आणलेला आहे खायला आणि नक्कीच सुंदर आता मग खुराक चालू करू आणि त्याला फिटनेसमध्येच आणू आपण, कारण की आपल्याला फिटनेसमध्ये त्याला बघायचं आहे शेवटपर्यंत. आणि खूप जनतेचं प्रेम आहे. आणि मित्रांनो, खरंच तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज जे महाराष्ट्रामध्ये जे तुम्ही सरांना प्रेम देताय तेच मला देखील देताय, त्याबद्दल तुमचं खरं मी ऋणी आणि आयुष्यावर मी हे कधीच विसरणार नाही. त्याचबरोबर आपल्या निंबाळकर सरांना देखील कधीच विसरणार नाही. आणि सरांचं नाव जोपर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत त्या बिंजोच्या क्षेत्रात कायम टिकून राहणार आहे.
तर चला मग. तर पाहू शकता मित्रांनो, हा आहे आपल्या सुंदरचा गोठा. गोठा संपूर्णरित्या आपल्या चांगल्यारीत्या क्लीन असतो. परंतु मित्रांनो बघा, सध्यावरती पंखा नव्हता आपल्याकडे, परंतु पाहू शकता आपण नवीन पंखा आणलेला आहे आणि तो पंखा आपल्याला दिलेला आहे. म्हणजे बॉक्समध्ये तुम्ही पोस्ट केलेली तो व्हिडिओ तुम्ही फोटो बाकी बघितला असेल. दिनेश भैया खरात फलटण यांनी आपल्याला पंख्यासाठी मदत केली 1000 रुपयाची. त्यामुळे आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या सुंदरसाठी आपण इथे पंखा लावणार आहोत. थोडे साफ करू. आणि मित्रांनो पाहू शकता, सध्या थोडे दिवस सुंदर आपल्या कोब्यावरती आहे, कारण आपल्याकडे सध्या मॅट आणायचे, पण थोडं काही दिवसात आणून आपण आणू मॅट नक्कीच. जास्त दिवस आपण कोब्यावर ठेवणार नाही, कारण खूप लोकांचं सुंदरवरती प्रेम आहे आणि त्यारीत्याच आपल्याला सुंदरला ठेवायचं आहे. खुराक पण सुंदरचा चालू करायचा आपल्याला. खुराकाचं आणि मॅटचं आपण लवकरात लवकर चालू करू, म्हणजे कसली त्याला आपण कमी नाही पडून देणार. आणि पाहू शकता मित्रांनो, नजर बघा तुम्ही सुंदरची, नक्कीच म्हणजे काहीतरी सुंदरमध्ये दिसून येतं आपल्याला की खरंच आपल्याला ज्या नावाची गरज आहे ती नाव आपल्याला याच्याकडनं नक्कीच भेटेल. तर हा सुंदरसा गोठा आहे संपूर्ण मित्रांनो. वरदान 50-50 ह्याच दावणीला घडलेला, जो परेश शेठ भंडारी म्हणजे त्यांनी मुंबईमध्ये त्यांचं नाव केलं, तो देखील ह्याच दावणीचा. त्याचबरोबर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील असतील, भुंगा बैलाचे मालक, यांची जुनी दावण देखील इथेच होती. म्हणजे त्यांचा तेजा ह्याच दावणीला होता आणि मे बी जपान पण ह्याच दावणीला होता. तर मित्रांनो ह्या दावणीला जे जी बैलं आली ती नावात म्हणजे नावरूपालाच गेली अशी नंदी या दावणीचे वैशिष्ट्य आहे म्हणजे. आणि अजून एक नंदी आहे याच्याच जोडीला, परंतु तो आता बाहेर चरायला गेला आहे. तर मित्रांनो असे बदल आपल्याला सध्या गोट्यामध्ये करायचे आहेत मित्रांनो. तर आपण करू हळूहळू, आपल्याकडे पैसे येत जातील तसंच आपण करू, काही हरकत नाही. थोडा टाईम लागेल, परंतु नक्कीच यशाला यश येण्यासाठी खूप दिवस लागतात, त्यानंतरच यशाची पायरी मिळते. आणि आपल्या सर्वांचं हे जे स्वप्न आहे ते फक्त सरांसाठी आहे आणि कायम एकनिष्ठ, जोपर्यंत मी या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे तोपर्यंत सरांचं नाव टिकवण्यासाठीच मेहनत घेणार. तर पाहू शकता, तुम्हाला मी आता दाखवलेलं आहे सर्व गोष्टी. पाहू शकता मित्रांनो, सुंदर इथं खातोय मस्तरित्या, परंतु सुंदरची काळजी करणे त्याच्या मागचे आमचे मित्र सौरभ बघा सुंदरची काळजी घेतात, सुंदरसाठी चारा बिरा कापतायत. तर सौरभचं पण आपलं खूप प्रेम आहे सुंदरवरती. आणि त्याचबरोबर आता सुंदरचा पंखा लावायची तयारी चालली आहे, वरती पंखा लावायचा आहे. आणि आमचे मामा इथं काम करतायत, पाहू शकता मामा पंख्याचं काम करतायत आपलं. मामा आपल्या सुंदरबद्दल काय सांगाल, स्वभाव कसा आहे आपल्या सुंदरचा?
छान आहे.
छान आहे ना?
हा.
पब्लिकला पळेल का मामा?
चालेल ना.
पळेल ना? तर आता पंख्याचं काम चालू आहे. नक्कीच सुंदरला मच्छर विचार खायला नको. आणि आपल्याला दिनेश भैया खरात फलटण यांनी पंख्यासाठी मदत केली होती, त्यांचं मनापासून धन्यवाद. पाहू शकता मित्रांनो, पंखा लावायचं काम चाललं आहे. पंखा आपला सुंदरसाठी पंखा, सर्व मेहनत सुंदरसाठी चालली आहे, सरांच्या नावासाठी. कधीच सुंदरला कुठली कमी नाही पडली पाहिजे याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर पंखा लावला आपण मस्त की सुंदर पंख्याची हवा खाणार.
सगळे चित्र जेवढे दिसत आहेत, मामा असतील ते मामे असतील, हे सगळी मेहनत करणार आहेत आपल्या सुंदरसाठी फक्त आणि सरांच्या नावासाठी. सुंदरचा पंखा बसला एकदाचा सुंदरचा पंखा. आता फक्त सुंदरची मॅट बाकी आहे सुंदरची. आता सध्या तरी कोब्यावरती आहे सुंदर. मॅट बसली की सुंदरचं पंखा आणि हे झालं, मग फक्त खुराकाचं राहील, ते पण आपण हळूहळू करू. सपोर्ट तुमचा असंच आपल्या पाठीशी राहू द्या. नक्की कमेंट करून मला तुम्ही सपोर्ट करत देत जा, त्यामुळे मला खरंच खूप भारी वाटतं. आपली व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत जा. सुंदर तो पण खायला बघा किती हे करतोय, तो पण ॲग्रेसिव्हपणा दाखवतोय खायला. तो बघा कशी मान पुढे पुढे करतोय आणि सुंदरला टाकलंय खायला. सौरभचा पण जीव खूप आहे सुंदरवरती आपल्या. सुंदर बघा लगेच खायला टाकल्या टाकल्या चालू झाला पटापटा चारायला. सौरभ शेठ पाहू शकता, ही आपली सर्व पोरं सुंदर ग्लासची काळजी करणारी. हा एक हे इकडं बघ, याला पण घ्या, याला लय व्हिडिओमध्ये यायची सवय आपल्या. आपला कट्टर आहे आपला ग्लास आणि सुंदर सौरभ आहे. एक कुठे बघा, इकडे एक जण आहे, इकडे एक जण काम करतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.